नारळी पौर्णिमा विशेष आठ दिवस टिकणाऱ्या, अजिबात तेलकट न होणाऱ्या ओल्या नारळाच्या खुसखुशीत करंज्या बनवण्यासाठी सर्वात आधी एका ताटामध्ये मैदा आणि रवा घ्यायचा, चवीनुसार मीठ घालायचं आणि ह्यामध्ये कडकडीत तुपाचं मोहन घालायचं. थोडं थोडं पाणी घालून पिठाचा मध्यम सैलसर गोळा मळून घ्यायचा. वरून थोडंसं तुपाचा हात लावून पुन्हा एकदा मळून घ्यायचं आणि हे पीठ झाकून आपल्याला ठेवायचं आहे. सारण बनवण्यासाठी पॅनमध्ये तूप घालायचं, त्यामध्ये खसखस आणि सुकामेवा घालून परतून घ्यायचा. त्यामध्येच ओला नारळाचा चव थोडासा परतून घेऊन त्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेला गूळ घालून गूळ व्यवस्थित विरघळवून घ्यायचा. गूळ विरघळला की लगेचच त्यामध्ये वेलची पूड आणि जायफळ किसून घालायचा आणि व्यवस्थित एकजीव करून सारण तयार करून घ्यायचं. मळलेल्या पिठाच्या लाट्या करून घ्यायच्या आणि त्याची मध्यम जाडीची पुरी लाटून घ्यायची. लगेचच ही पुरी करंजीच्या साच्यामध्ये ठेवायची. वरून थोडासा पाण्याचा हात लावून मध्यभागी करंजीचं सारण भरून साचा घट्ट बंद करून घ्यायचा. अशाच पद्धतीने सर्व करंज्या बनवून घ्यायच्या आणि तेलामध्ये सुंदर सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायच्या. तुम्हाला माझी आजची recipe कशी वाटली? आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. Preshita's Kitchen ला सबस्क्राईब करायला विसरू नका. ह्याच recipe ची सविस्तर कृती, भरपूर टिप्स आणि साहित्याचं अचूक प्रमाण पाहण्यासाठी व्हिडिओ खाली एक लहानसा त्रिकोणी बटन आहे, त्या लिंकवर क्लिक करून पाहू शकता. धन्यवाद.